श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे, त्यांचे नियम, अटी, साप्ताहिक पद्धतीने वाचन कसे करायचे, श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती याबाबतची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ जर आवडला तर याची माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळतेच असे अभिवचन ग्रंथात दिलेले असतेच. तुम्ही आम्ही सर्व प्रपंचक माणसं आहोत. प्रपंच म्हटला की सुख दुःख आलेच. मग सुखप्राप्ती व्हावी आणि दुःखनिवृत्ती व्हावी ही सर्वांचीच अपेक्षा असते. तसेच पारायण सेवेने देवदर्शन घडावे अशीही मनीषा असते. आपण राहतो ती वास्तू आपणास लाभ आनंद देणारी असावी असेही प्रत्येकास वाटत असते. या सर्व गोष्टी ग्रंथपठण पारायण सेवेने प्राप्त होऊ शकतात. आधी आपण ग्रंथाबद्दलची थोडी माहिती करून घेऊया. सिद्ध व नामधारक यांच्या संवादातून गुरुचरित्र ग्रंथ उलगडत जातो. सिद्ध म्हणजे श्री नृसिंह सरस्वती व नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर. संप्रदायाची दृढ श्रद्धा आहे. या संदर्भात एक पुरावा असा की गंगाधरांचा पुत्र सरस्वती प्रपंचात त्याग करून मनशांतीच्या शोधासाठी गाणगापूरच्या दिशेने निघाला. पाय थकल्यावर तो एका वृक्षाखाली निद्राधीन झाला. तेव्हा त्याला एक दिव्य तेजमूर्तीचे दर्शन स्वप्नात घडले. तो जागा झाला व पुढे स्वप्नातील मूर्तीचे ध्यान करीत पुढे जाऊ लागला. सिद्धनाळ नामक जी मूर्ती त्याने स्वप्नात पाहिली होती तीच प्रत्यक्ष भेटले. नंतर तिने त्याला भीमा अमरजा संगमावर आणून कथा सांगण्यास सुरुवात केली. ही घटना शके 1490मध्ये घडली. याचा अर्थ असा की तब्बल 110 वर्षांनी महाराज पुन्हा सिद्धांच्या रूपात अवतरणित झाले. भीमा अमरजा संगमावरील एका महिन्याच्या वास्तव्यात सिद्ध व नामधारकांच्या संवादातून गुरुचरित्र लिहिले गेले.
आता गुरुचरित्राची पारायणाची फलश्रुती बघूया. कोणत्याही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळतेच असे अभिवचन ग्रंथात दिलेले असतेच. तुम्ही आम्ही सर्व प्रापंचिक माणसे आहोत. प्रपंच म्हटला की सुख दुःख आलेच. मग सुखप्राप्ती व्हावी आणि दुःख निवृत्ती व्हावी ही सर्वांचीच अपेक्षा असते. तसेच पारायण सेवेने देवदर्शन घडावे अशीही मनीषा असते. आपण राहतो ती वास्तू आपणास लाभ आनंद देणारी असावी असेही प्रत्येकास वाटत असते. या सर्व गोष्टी ग्रंथपठण पारायण सेवेने प्राप्त होऊ शकतात. दासबोध, तुकारामांची गाथा, ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी, एकनाथांचे भागवत अशा विविध ग्रंथांच्या पारायण सेवेने भक्तांना त्यायोगे फलप्राप्ती होतच असते. श्री गुरुचरित्र ग्रंथातील फलश्रुती सांगितली गेली आहे तर ती अशी. 1. त्रिपदा गायत्री मंत्राचे पठण. 108 मण्यांची माळ किंवा त्यापर्यंत जप करावे. तसेच गुरुचरित्र वाचावे. त्रिपदा गायत्री मंत्र असा: ओम भू ओम भुव ओम स्वाहा मह ओम जन ओम तपः ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात ओम. दुसरा, ओम आपो ज्योती रसमृतम ब्रह्मभूभुयं स्वरम ओम विष्णवे नमः. मनोकामना तर पूर्ण होतातच, पण दत्तदर्शन घडून व्यक्ती वा वस्तू यातील बाधाही नाहीशी होते. दर्शन कसे घडेल? तर सप्ताह काळात वा सप्ताहाचे शेवटी, तसेच ग्रंथ पठण, श्रवण, लेखन याद्वारेही पारायण पूर्ण झाले की बहुधा नैवेद्याच्या वेळी किंवा समाप्तीसमयी दत्तगुरू कोणत्या ना कोणत्या वेशात येऊन जातात. चाहूल वा सुगंध या स्वरूपातही त्यांचे अस्तित्व उपस्थित कळून येते. त्यामुळे आपण मन, बुद्धी, शरीर यासहित अपार श्रद्धेने व उत्कट भावाने त्यांचे ध्यान अनुसंधान करावे. तसेच बाधा निरसनही होते. ग्रंथकाराने म्हटले आहे की जे जे जन भक्ती करीती त्यांसी येईल आमचे प्रचिती, मन कामना पावती त्वरित, निश्चय वाक्य असे आमुचे. असे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन.
भूतप्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होतसे. ह्या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथात दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसांच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. तर यापुढे आपण आता सप्ताह पद्धतीने कसा वाचायचा याबद्दल थोडी माहिती घेऊया. पहिला दिवस 1 ते 9 अध्याय, दुसरा दिवस 10 ते 21 अध्याय, तिसरा दिवस 22 ते 29 अध्याय, चौथा दिवस 30 ते 35 अध्याय, पाचवा दिवस 36 ते 38 अध्याय, सहावा दिवस 39 ते 43 अध्याय, सातवा दिवस 44 ते 53 अध्याय. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावला आहे. इसवी सन सनच्या 14व्या शतकात नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरूच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपा संपन्न सिद्धानुभवी लेखन असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्प पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचकांची विशिष्ट पद्धती आहे. त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे असे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून ह्या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्प पूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. त्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम पुढीलप्रमाणे आहेत. अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ देऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचकांसाठी नेहमी पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुखच बसावे. वाचकांसाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये.
श्री दत्तात्रयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तीत श्री दत्तात्रयांच्या आवाहन करावे. सप्ताहाच्या काळात ब्रह्मचर्य पालन करावे. वाचन शुचिर्भूतपणाने व सोहळ्यानेच करावे. तसेच सप्ताहात केवळ हविष्यान्न घ्यावे. हविष्यान्न म्हणजे दूध भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य करावे. साखर घ्यावी. गूळ खाऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. रात्री देवाच्या सान्निध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवरच झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संकेत ऐकू येतात, असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांना अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी किंवा शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस होय. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. आता श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती काय आहे ते आपण बघूया. अध्याय पहिला. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा. कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा. गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा. स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा. शारीरिक व्यंग नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा. दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा. पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा. बुद्धिमांद्य नाहीशी होतात, विवाह कार्य सुलभ होतात. अध्याय नववा. सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा. नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा. वांचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा. संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा. प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय 15वा. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा. आदरणीयांची निंदा, अपमान केल्याचे दोष दूर होतात. अध्याय 17वा. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा. भाग्य वृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळी यात्रापुण्य लाभते. श्री गुरुचरित्रातील अध्यायातील फलश्रुती. श्री गुरुचरित्र कथा प्रसंग अध्याय 20 ओवी 5वी. अध्याय 20. श्री गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मासंबंध परिहेल. अध्याय 21वा. मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22वा. वांझपणा दूर होते. बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा. पिशाचबाधा नष्ट होते. राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनःशांती लाभते. अध्याय 25वा. अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26वा. शत्रू निष्प्रभ होऊन शरण होतात. अध्याय 27वा. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती. अध्याय 28वा. वाईट कर्माचे दोष दूर होतात. सप्तक सापडतो. अध्याय 29वा. स्त्रीछलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते. सौभाग्य वृद्धी होते. अध्याय 31वा. पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 32वा. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा. प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35वा. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा.
निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41वा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45वा. कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठ सफळ होते. बुद्धी वाढते. अध्याय 46वा. चिंतांची स्थिरता लाभते. ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा. गुरु निष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते. विघ्न टळते. अध्याय 49. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. सर्व पापांचे समान होते. अध्याय 50वा. ग्रंथी रोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51वा. सुखसमृद्धी व अंती मोक्षप्राप्ती होते. अध्याय 52. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त त्वरित होय साध्यत गुरुचरित्र ऐकता. गुरुचरित्र आणि दत्तमाहात्म्य हे दत्त संप्रदायातील दोन मुख्य ग्रंथ. मंत्रसिद्ध आणि लगेच प्रचिती देणारे. पण दत्तभक्ती ही दुर्लभ असल्याने याच्या वाचनाचे आणि मननाचे भाग्य फार थोड्यांना जणांनाच लाभते. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ कोणत्याही कामनेशिवाय कायम वाचनात असावा. अगदीच नाही तर नित्य 5 ओळी तरी चुकवू नयेत, असे थोर महाराज म्हणतात. पाहायला गेले तर एक मंत्रसिद्ध ग्रंथ आणि दुसऱ्या बाजूने पाहताच आपली संपूर्ण आचारसंहिता. प्रत्येक अध्याय अत्यंत मृदू व संयम नीतिमत्तेची पराकाष्ठा असलेला. आजचा व्हिडिओ याची माहिती तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल व याचा लाभच होईल सगळ्यांना. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.